शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांचं जनतेला आवाहन शेगाव पोलीस स्टेशनकडून सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की सोशल मीडियावर वादग्रस्त तसेच आक्षेपार्ह पोस्ट स्टेटस ठेवून दोन समाजामध्ये धार्मिक निर्माण करू नये शांतता भंग करू नये सध्या नागपूर तसेच महाराष्ट्र राज्यात इतर ठिकाणी जातीय निर्माण प्रकरण सुरू आहे त्यामुळे सर्व जनतेने आपल्या चुकीच्या स्टेटस तसेच चुकीच्या पोस्टमुळे कोणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही त्याची काळजी घ्यावी कोणत्याही व्यक्तीने ठेवलेल्या चुकीच्या स्टेटस तसेच चुकीच्या पोस्टमुळे कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्यास किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सदर व्यक्तीवर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल तसेच जातीय सलोखा अबाधित राहून शांतता राखण्यासाठी सहकार्य करावा भावना दुखावल्यास किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सदर व्यक्तीवर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल तसेच जातीय सलोखा अबाधित राहून शांतता राखण्यासाठी सहकार्य करावा आवाहन आहे की कोणीही आपल्या व्हॉट्सॲपला इंस्टाग्राम स्टोरी किंवा फेसबुकला कोणीही चिथावणीखोर आक्षेपार्य किंवा भडकाऊ असे स्टेटस ठेवू नये किंवा इंस्टाग्राम स्टोरी ठेवू नये सध्याचे जे वातावरण आहे त्या वातावरणात सर्वांना कोणाचाही धर्माचा किंवा भावनांचा अपमान होणार नाही कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही याची काळजी घ्यावी आणि शांतता आणि सौहार्द्याचे वातावरण कायम ठेवावे जो कोणीही असं करेल त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येईल सायबर क्राईमचे व आमचे गोपनीय विभागाचे लक्ष आहे प्रत्येकाचे आम्ही व्हॉट्सअप स्टेटस इंस्टाग्राम स्टोरी फेसबुक स्टोरी बघत असतो आपण पाहत आहात अकोला बुलढाणा लाईव्ह न्यूज चॅनल